हॅलो फ्रेंड्स, मी सायली. तर आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर बघा मग आज मी तुम्हाला खूपच सुंदर अशी ब्लाऊजची डिझाईन सांगणार आहे. तर ही जी काही डिझाईन आहे त्याची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगणार आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून अशी लेटेस्ट ट्रेंडिंग ब्लाऊजची डिझाईन तुम्हाला सुद्धा सहजच बनवता येईल. त्याचबरोबर याची कटिंगची पद्धत इतकी सोपी आहे की बायचान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरीसुद्धा तुम्हाला हा व्हिडिओ बघून अशा पद्धतीची ब्लाऊज डिझाईन सहजच बनवता येईल. ठीक आहे, चला तर मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्हाला सुद्धा अशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग ब्लाऊजची डिझाईन सहजच बनवता येईल. ठीक आहे,
तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की हा जो काही बॅकनेक आहे तर तो मी पूर्ण कटिंग करून घेतलेला आहे. तर अस्तर आणि ब्लाऊज पीसचा बॅकनेक असं दोन्हीही. ठीक आहे, तर यावर आपण खूप सुंदर अशी डिझाईन बनवणार आहोत. पण डिझाईन बनवण्याच्या आधी मी तुम्हाला या ब्लाऊजचं मेजरमेंट कसं आहे ते सांगते, जेणेकरून तुम्हाला तुमच्या मापानुसार गळ्याची कटिंग कशी करायची आणि डिझाईन कशी करायची याचा सहजच अंदाज येईल. ठीक आहे, तर हे बघा मग इथे तुम्ही बघू शकतात की हा जो काही ब्लाऊज आहे तर त्या ब्लाऊजची उंची आहे बारा आणि एक इंच मार्जिन, तर असं टोटल तेरा इंचाला आपण इथे मार्किंग करून घेतलेली आहे. त्याचबरोबर बघा इथून आपण टाकलेला आहे अडीच इंचाची गळा रुंदी, बघा मार्किंग करते मी डायरेक्ट, आणि साडेपाच शोल्डर. ठीक आहे, त्याचबरोबर बघा इथून घेतलेला आहे आपण मुंडा साडेपाच इंचाचा, चेस्ट साईजनुसार दीडला मार्किंग करून बॅक साईडच्या मुंडाचा आकार देऊन घेतलेला आहे. त्यानंतर बघा इथून घेतलेला आहे छातीचा चौथा भाग आठ चौक बत्तीस आणि दीड इंच मार्जिन, तर असं टोटल साडेनऊला मार्किंग करून हा बॅकनेक आपण कटिंग करून घेतलेला आहे. तर सगळ्यात आधी आता गळ्याची मार्किंग आपल्याला अस्तरवर करायची असते, तर ती करून घेऊयात आणि मग डिझाईनला सुरुवात करूयात. तर बघा इथून तुमचा जो काही गळा असेल मागचा तर त्यामध्ये तुम्हाला अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन ॲड करायचं आहे. ठीक आहे, तर बघा मग मी इथे तर जो काही गळा होता त्यात अर्धा इंच मार्जिन, तर असं टोटल मी नऊला मार्किंग केली, कारण की गळा होता साडेआठ, अडीच इंचाची गळा रुंदी बघा. आणि बघा सगळ्यात आधी आता आपल्याला हा बॉक्स ड्रॉ करून घ्यायचा आहे. हा ड्रॉ केल्यानंतर आपल्याला द्यायचा आहे गळ्याचा आकार. तर बघा एकला मी क्रॉसमध्ये मार्किंग करून गोल गळ्याचा आकार देऊन घेतलेला आहे. त्यानंतर हा जो काही मार्किंग केलेला गळा आहे तर तो कटिंग करून घ्यायचा आहे या पद्धतीने. ठीक आहे, आता हे झाल्यानंतर आपल्याला बघा हा जो काही ब्लाऊजचा बॅकनेक आहे तर तोच ठेवायचा आहे सरळ आणि त्यावर ठेवायचा आहे कटिंग केलेला अस्तरचा गळा, म्हणजे मागचा भाग. ठीक आहे, आणि बघा ह्या पद्धतीने सेंटरला आणि दोन्ही साईडला दोन अशा पिना लावून घ्यायच्या आहे. आणि सगळ्यात आधी आता आपल्याला गळ्याच्या साईडला टीप मारून घ्यायची आहे. तर गळ्याच्या साईडला आता आपल्याला टीप मारताना साधारणतः पाव इंचाचं मार्जिन ठेवायचं आहे. तर बघा ह्या पद्धतीने पाव इंचाचं मार्जिन ठेवून गळ्याच्या साईडला सगळ्यात आधी आपण टीप मारून घेऊयात. तर लक्षात राहू द्या, हा गोल गळा आहे आणि गोल गळ्यावर आपण खूप सुंदर अशी बॅकनेकची डिझाईन बनवणार आहोत. जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही इथे कॅनव्हास पेपर यूज करू शकतात, पण मी काही केलेलं नाही आहे कारण की गरजच नाही आहे, ब्लाऊज पीस पण कडक आहे. ठीक आहे, तर गळ्याच्या साईडला टीप मारून झाल्यानंतर लगेचच खाली बघा साधारणतः अर्धा इंचाचं मार्जिन ठेवून टीप मारायची आहे. ह्या स्टेपमुळे काय होतं की गळा आणि कमरेचा पार्ट असं दोन्हीही आपलं सोबतच रेडी होतं फिनिशिंगसोबत, आणि खाली कमरेला आपल्याला कमरपट्टी लावायची गरजसुद्धा पडत नाही. त्यानंतर बघा खालचं जे काही एक्स्ट्राचा असेल आपला ब्लाऊज पीसचा कपडा तर तो कट करायचा आणि त्यानंतर गळ्याच्या मध्ये सुद्धा जो काही आपला मेन फॅब्रिक एक्स्ट्राचा आहे तर तो आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा गळ्याला आपल्याला छोटे छोटे कट्स मारायचे आहेत, जेणेकरून आपला गळ्याचा आकार व्यवस्थित येईल आणि तो ज्यावेळेस आपण हा बॅक नेक सरळ करू त्यावेळेस तो प्रॉपर फोल्ड होईल, कारण की आता आपलं लुक डिपेंड आहे गळ्यावर, त्यामुळे. ठीक आहे, कट्स मारून झाल्यानंतर बघा ह्या पद्धतीने आपल्याला हा बॅक नेक जो आहे तर तो सरळ करून घ्यायचा आहे बघा व्यवस्थित. आणि सगळ्यात आधी आता आपल्याला गळ्याच्या साईडला दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की जो काही अस्तरचा कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली गळ्याची फिनिशिंग ब्लाऊजची फिनिशिंग बिघडणार नाही. तर दाबटीप देताना हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर आपला गळ्याचा आकारसुद्धा त्यावर डिपेंड असतो, त्यामुळे अतिशय काळजीपूर्वक थोडं थोडं पकडून दाबटीप देऊन घ्यायची आहे. त्यानंतर बघा लगेच खालच्या साईडला सुद्धा आपल्याला दाबटीप द्यायची आहे. तर तिथे सुद्धा मी सेम तेच सांगेल तुम्हाला की जो काही अस्तरचा कपडा आहे तर तो दिसणार नाही वरती, याची काळजी घेत थोडं थोडं पकडत काळजीपूर्वक फिनिशिंगसुद्धा परफेक्ट येईल यावर सुद्धा लक्ष ठेवत आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर बघा गळ्याच्या साईडला कमरेच्या साईडला दाबटीप देऊन झालेली आहे, फिनिशिंगसुद्धा प्रॉपर आलेली आहे. ठीक आहे, त्यानंतर काय करायचं बघा आता आपल्याला अस्तर आणि ब्लाऊजचा बॅकनेक बघा ह्या पद्धतीने कडेकडेने टीप मारून एकमेकाला आहे तसं जॉईन करून घ्यायचं आहे, कारण तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे आपली अस्तरची कटिंग ही परफेक्ट असते आणि जो काही ब्लाऊज पीसचा कपडा असतो तर तो थोडासा एक्स्ट्राच आपण ठेवून कटिंग करत असतो, त्यामुळेच मग गळे आणि कमरेचा पार्ट रेडी झाल्यावर आपण सगळ्यात आधी एकमेकाला अस्तर आणि ब्लाऊज पीस जॉईन करून घेतो आणि जॉईन झाल्यानंतर बघा जो काही एक्स्ट्राचा पार्ट आहे ब्लाऊज पीसचा तर तो कट करून आपल्याला परफेक्ट मापाचा आधी हा बॅक पार्ट तयार करून घ्यायचा आहे आणि मग पुढे काय डिझाईन असेल ती तयार करायला सुरुवात करायची आहे. तर ही आपली बेसिक स्टेप आहे आणि खूप महत्त्वाची आहे. कटिंग करताना बघा कुठेही आपला मुंड्याचा वगैरे शेप चेंज होणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायची. तर बघा परफेक्ट मापाचा बॅक नेक इथे रेडी झालेला आहे. त्यानंतर बघा आता काय करायचं मी ते तुम्हाला सांगते. तर सगळ्यात आधी आपण बॅक साईडला टक्स टाकून घेऊयात. तर सेंटरपासून बघा मी चारला मार्किंग केली आणि जो उभा टक्स आहे तर तो सुद्धा साडेतीन पावणे चारचा घेतलेला आहे. तर तो असतो आपला मागचा गळा किती आहे त्यावर डिपेंड असतो. तर बघा मग ह्या पद्धतीने फोल्ड करून आपण तिरका टक्स इथे टाकून घेतलेला आहे आणि टक्सला नेहमी डबल टिप द्यायची असते, म्हणजे ते लवकर ओपन पण होत नाही, फिनिशिंग पण छान येते. सेम त्याच पद्धतीने बघा दुसऱ्या साईडला सुद्धा टक्स टाकून घेऊयात आणि तिथे सुद्धा आपण इथे डबल टिप देऊन घेतलेली आहे. ठीक आहे, तर बघा परफेक्ट प्रॉपर असे टक्स टाकून झालेले आहेत. त्यानंतर बघा आता आपण याला छान असं लुक कसं येईल हे मी तुम्हाला सांगते, म्हणजेच आपण यावर छान डिझाईन करणार आहोत. तर बघा मी मॅचिंग दोरा आधी इथे ओवून घेतलेला आहे, कारण मी बऱ्याचदा सांगितलं ज्यावेळेस आपण लेस लावू त्यावेळेस दोरा हा शक्यतो मॅचिंगच यूज करायचा असतो. ठीक आहे, म्हणजे आपलं ब्लाऊजचं लुक छान येतं, फिनिशिंग पण छान येते. तर बघा ह्या पद्धतीने मी थोडीशी अशी कर्वमध्ये मार्किंग तिरकी करून घेतलेली आहे एक साईडला. त्यानंतर बघा ही गोल्डन लेस घेतलेली आहे, तर ती आपल्याला इथे गळ्याच्या साईडला लावून घ्यायची आहे. तर बघा इथे आता ही जी काही मार्किंग केलेली आहे ना आपल्याला तिथपर्यंतच ही लेस लावून घ्यायची आहे. तुम्हाला मी दाखवते बघा इथपर्यंत, आणि इथून कट करून घेऊयात. आणि लेसला बघा इथे डबल टिप देऊन घेऊयात, कारण की मी याआधी पण बऱ्याचदा सांगितलं, मी पुन्हा सांगते, कुठली पण लेस असो शक्यतो त्याला डबल टिप देऊन घ्यायची, म्हणजे ती लवकर खराब पण होत नाही, ओपन होण्याचे चान्सेस पण राहत नाही आणि ती उचकली जात नाही, छान लुकमध्ये लागली जाते. तर बघा आता एक लेस लावून झाली, तर अजून सेकंड लेअरमध्ये त्याच शेजारी बघा थोडंसं किंचितसं मार्जिन सोडून आपण जी काही मार्किंग केलेली आहे ना तिथपर्यंत बघा ही लेस लावून घ्यायची आहे. आणि इथे सुद्धा पुन्हा सांगेल मी, आपण इथे डबल टिप देऊन घेणार आहोत. तर बघा आता ह्या दोन लेअरमध्ये लावून झालेल्या आहेत, तर अजून एक दोन लेअरमध्ये आपल्याला लावून घ्यायचं आहे, म्हणजे बघा न्यूएस्ट लुक येईल आणि न्यूएस्ट स्टाईलची आपण ही डिझाईन इथे तयार करून घेतो. तर बघा मग थोडंसं अंतर सोडून आता ही लेससुद्धा मी इथे लावून घेते. तर जे काही मार्जिन आहे ना आपलं दोन लेसमधलं, तर ते शक्यतो सेमच येईल याची काळजी घेतच लावायचं आहे, म्हणजे डिझाईनला छान लुक येईल. तर बघा अजून एक लेअरमध्ये मी त्याच्या जवळूनच लावून घेते, बरोबर जिथे मार्किंग केलेली आहे ना तिथपर्यंतच लावायचं आणि तिथे सुद्धा डबल टिप द्यायची. एक्स्ट्राची लेस जी असेल तर ती कट करून घ्यायची. तर बघा आपण चार लेअर पण ठेवू शकतो, पण मी अजून एक दोन लेअर लावते, म्हणजे ती युनिक स्टाईलची आपली छान असं डिझाईन तयार होईल इथे. तर बघा मी इथपर्यंत लावून घेते, ती जिथे मार्किंग आहे ना एक्झॅक्टली तिथपर्यंतच, आणि प्रत्येक लेसला मी इथे डबल टिप देऊन घेतलेली आहे. तर बघा त्याच्या शेजारून अजून एक लावून घेते. तर बघा ही सुद्धा लावलेली आहे मी. ठीक आहे, तर इथे सुद्धा डबल टिप देऊन घेणार आहे. तर तुम्हाला दोन लेसमध्ये किती अंतर पाहिजे आहे तर ते तुमच्यावर डिपेंड आहे. तर बघा मी जवळजवळ सहा लेअरमध्ये ती लेस लावून घेतलेली आहे. त्यानंतर तर बघा मग इथे मी अजून एक लेस घेतलेली आहे, तर ती गोल्डन आहे, थोडी डिझायनर आहे बघा न्यू स्टाईलचीच. तर ती मग मी इकडच्या साईडला लावून घेते. लक्षात राहू द्या, आधी इकडच्या साईडचे सहा लेअरमध्ये लावून घेतलेले आहे आणि मग ही लेस लावते, जेणेकरून ते लेससुद्धा व्यवस्थित बघा ह्या लेसच्या खाली दाबले गेलेले आहेत, म्हणजे लूक छान येते. आणि इथे मी गोल्डनच यूज केली, तर तुम्ही कॉन्ट्रास्ट कलरची पण इथे यूज करू शकता दुसऱ्या साईडला, पण आता ह्या कलरवर ही एकच मॅच होती ती छान, त्यामुळे मग मी ही सेम घेतलेली आहे.
तर हे बघा इथे सुद्धा डबल टिप देऊन घेते. आता ही लेस तर ब्रॉडच आहे त्यामुळे याला डबल टिपची गरजच आहे. तर बघा त्याच्याजवळ अजून एक लेअरमध्ये मी हीच लेस त्याच्या समोरून बघा ह्या पद्धतीने लावून घेते, म्हणजे न्यू स्टाईलचं लुक तयार होईल. हे बघा तर खूप काही अंतर ठेवलेलं नाही आहे, मध्ये थोडीशी बारीक डिझाईन दिसेल याचा विचार करूनच मग मी इथे अंतर ठेवून बघा ही लेससुद्धा लावून घेतलेली आहे. तर आता ह्या लेसला सुद्धा बघा इथे मी डबल टिप देऊन घेते. तर बघा मग फायनली आता ह्या साईडच्या सुद्धा दोन लेअरमध्ये आपण लेस लावून घेतलेले आहे. थोडासा डिझाईनचा विचार करून लावले त्यामुळे लुक सुंदर आलेला आहे. तर बघा फायनली ही आपला बॅकनेक इथे पूर्ण स्टिच करून झालेला आहे. तर मी तुम्हाला याची कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स सहित सांगितलेलं आहे. त्याचबरोबर ही जी काही डिझाईन आहे तर ती खूप म्हणजे खूप सोपी आहे आणि खूप सुंदर लुक पण येते. बघा तर इथे मी बटन्स लावलेले आहेत, तुम्हाला लावायचे असतील तर तुम्ही लावू शकतात, नसेल लावायचं तरी काही प्रॉब्लेम नाही. असं पण ब्लाऊजला छान लुक आलेला आहे. आणि बघा गोल गळ्यावर ही खूप सुंदर अशी आपण इथे बॅकनेकची डिझाईन तयार करून घेतलेली आहे. कारण बऱ्याचदा आपल्याला गोल गळ्यावर कशी डिझाईन करावी हे समजत नाही आणि आपल्याला किंवा कस्टमरला सुद्धा बऱ्याचदा जास्त वेगळे गळे आवडत नाही, गोल गळा आवडतो आणि गोल गळा हा कॉमन आहे, तो कोणालाही आवडेल असा आहे. आणि त्यावर आपण गोल्डन लेसची डिझाईन बनवली त्यामुळे हा ब्लाऊजसुद्धा कशावरही मॅच होईल, कारण की याचा कलरसुद्धा चॉकलेटीच आहे. त्यामुळे बघा मग असं तुम्ही कुठल्याही साडीवर अशी डिझाईन सहज बनवू शकतात आणि ह्या डिझाईनमुळे नक्कीच तुमच्या साडीला आणि ब्लाऊजला खूप म्हणजे खूप सुंदर लुक येणार आहे. तर ही डिझाईन तुम्ही नक्की शिवून बघा, कारण जरी तुम्ही नवीन शिकत असाल तरीसुद्धा ही डिझाईन तुम्हाला सहजच बनवता येईल. आणि जर तुम्हाला काही स्टिच करताना कटिंग करताना प्रॉब्लेम आला तर मला कमेंट करून विचारा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. Okay, thank you.